भावांनो, आता काय झालं तुम्हाला आश्चर्यच वाटणार नाही, प्रत्येक वेळेस व्हायला लागले माझ्या मागं. मागल्या महिन्यात होती 19 तारीख होती, 19 जानेवारी, आता या महिन्यातली 20 फेब्रुवारी आहे. प्रत्येक वेळेस असं व्हायला लागले. पाठीमागल्या महिन्यात तसं झालं, रेल्वे सुटली आपली कल्याणला जाता जाता. आणि आता काय झालं, मी रेल्वेत बसलो, बरोबर आहे, पुण्यामधून राईट टायमाला निघाले, 6 वाजता निघाले आणि जवळपास साताऱ्यापासून एक 60 किलोमीटर आहे. आता TTवाला आला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल, प्रत्येक वेळेस व्हायला लागलं. काल मी तत्काळ काढलं होतं, बुधवार होता काल आणि आज गुरुवार. तर काय झालं, सकाळी <laughs> आज मी कामाला गेलो सकाळी 7 वाजता फर्स्ट शिफ्टला गेलो, दीड वाजता नाही, 11:30 वाजता राईट मेसेज आला. 4 घंटे अगोदर मेसेज येते ना चार्ट प्रिपरेशनचा, रेल्वेचा नियमच आहे 4 घंटे अगोदर. तर मला मेसेज आला आणि मी काय केलं, अरे चार्टचा मेसेज आला म्हणून मी काय केलं, घरूनच निघालो पळत पळत पळत, कामावून हाफ डे घेतला आणि वापस आलो आणि निघालो पळत पळतच पूर्ण रेल्वे स्टेशनपर्यंत आलो. आणि नेमकं काय झालं माहिती आहे का, मी ट्रेनमध्ये बसलो आणि पूर्ण इथपर्यंत आलो, कुठपर्यंत ट्रेनमध्ये आलो आणि TT विचारते मला तिकीट. माझं TT किती 29 नंबर होते, S1मध्ये 29 नंबर होता आणि दुसऱ्या जे 2 पोरं होते 29 आणि 30, म्हणजे हे 2 पोरं येऊन आधी तिथे झोपलेले होते, ते पण पुण्याहून बसणार होते. आणि आपला मामा आला, जेवण घेऊन यायला लागले, चहावाले जेवणवाले सगळे यायला लागले. तर आता काय म्हणू लागलो मी, ते 29-30 नंबरवाले ते बी पोरं पुण्यामधून बसले का कुठून बसले होते माहीत नाही मला, पण वरी एक झोपलं होतं आणि खाली एक बॅग ठेवलेली होती, मी तिथे ठेवलं, पूर्ण कहाणी सांगतो मला, तिथं ठेवलं. त्याच्यानंतर काय केलं, गाडी चालू झाली, बरोबर आहे, व्हिडिओ थोडे काढले मी आणि बसलो होतो सीटवर. तर 29 नंबर मी ते म्हणलं मला 29 नंबर कुणाचा आहे, मी म्हणलं माझं तिकीट दाखवलं आणि त्याचं बी तिकीट दाखवलं, पण माझ्या तिकीटावर 21 तारीख होते, म्हणजे आज 20 तारीख आहे आणि 21 तारीख लिहिलेली होती. मी तिकीटावर बघितलं, मला काय वाटलं आज 20 तारखेलाच गाडी येणार आहे, म्हणजे सकाळी चार्ट प्रिपरेशन झालं ना. आणि ही जी रेल्वे दिल्लीहून निघते, बरोबर आहे, तर दिल्लीहून आज म्हणजे आज समजा बुधवार आहे, तर बुधवारी 3 वाजता निघणार आणि सकाळी 11 वाजता चार्ट प्रिपरेशन झालेला होता, म्हणजे 11 वाजता येते मॅसेज की तुमची रेल्वे निघालेली आहे. पण मला प्रत्येक वेळेस काय वाटते की पुण्याहूनच जातो ना मी, आणि जास्त करून जे रेल्वे आहेत ते पुण्यामधूनच असतात, त्यामुळे मला काय वाटलं पुण्यामधूनच निघणार आहे वाटतं. मी पटापट सगळं सामान भरलं आणि आलो वापस. तर गाडी जी होती ते तत्काळ आहे, उद्याच आहे, आज नाही उद्याच आहे. आता टीटीला विचारलं मी, टीटीनं काय केलेलं आहे आपल्याला असं एक बनवून दिलेलं आहे, जे मला दाखवलं बघा. आता उलटं का सरळ धरलं, हे असं बनवून दिलेलं आहे. साडे किती 420 रुपये तिकीट घेतलेलं आहे, जे की स्लीपरचं आहे, आणि 250 रुपये फाईन भरायला लागलेलं आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल तिकीट असलेलं आहे, टीटीला विचारलं मी सगळं काही. नॉर्मल जर तिकीट असलं तुमच्याकडे, TT जे बस स्टँड मला रेल्वे स्टेशन आहे त्याच्यावरून काढा तुम्ही. आणि ज्याच्यामधला डिफरन्स आहे, समजा 500 रुपये तिकीट आहे, आता 420 रुपये, बरोबर आहे. 600 रुपये म्हणजे 180 रुपये तुम्ही नॉर्मल तिकीट काढलं. कुठून? पुण्याहून वास्को the gamma म्हणजे आता मडगावला चालू आहे मग, बरोबर आहे. ते 180 रुपये मी बघितलं, UTS app आहे त्याच्यावरून बघितलं मी 180 रुपये. तर काय करते ते आता 420 रुपये, बरोबर आहे. 180 रुपयेमधून मायनस करणार, जे बी राहिलेले पैसे आहेत ते तुम्ही TT online पे करायचे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्कॅम नाही, काहीच नाही. तर मी आता ऑनलाईन पे केले, खूप जास्त 420 रुपये केले केले तर केले आणि 250 रुपये फाईन भरला, कारण माझ्यावर तिकीट नव्हतं. नॉर्मल बी तिकीट नाही, नॉर्मल तिकीट काढा, एकदम सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे तिकीट काढायचं असलं तर काय करा, तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवर जा, चार्ट वॅकन्सी म्हणून टाका, वेबसाईटवर कुठल्या जा आणि चार्ट वॅकन्सी, त्याच्यामध्ये तुम्हाला कळत नसलं, समजत नसलं तर यूट्यूबवर जाऊन व्हिडिओ बघा. हा बी यूट्यूबलाच व्हिडिओ बघत आहे, तर जाऊन बघा आणि तुम्हाला कळन कसं तिकीट करायचं आहे. आता ही खाली सीट होते, मोबाईलला चेक करता येते खाली. आणि आपले लेमनवाले, खारोडीवाले ते तर येतच राहते कंटिन्यू. आता आले बघा, हे का चहावाले कंटिन्यू यायला लागले. आणि ते TC वाले काका <laughs> चांगला स्वभाव, त्यांचा स्वभाव चांगला होता, चांगलं बोलायले गेले. बिहारचे होते मुलाले, खूप चांगला स्वभाव होता, चांगलं पण बोलायले. आपल्याला तिकीट काढून दिले आणि 420 रुपये पूर्ण जर्नी आणि 250 रुपये फाईन, म्हणजे किती झाले 670 रुपये. आणि उद्याचं तिकीट बी नाही देतात काय माझं, किती 490 रुपयाचं, म्हणजे किती लॉस झाला ते 670 आणि ते 500, 600, म्हणजे जवळपास 1200 रुपये तिकीटच लागलं म्हणून समजायचं आपल्याला. प्रवास तसा झाला पण तिकीटच लागलं पूर्ण. तर जायला लागलं आता पुढे सातारा येईन, एक अर्धा येतं एक घंटा येईन. गाडी लेट चालायला लागली, जवळपास अर्धा घंटा गाडी लेट चालायला लागली इथून. आणि आता जेवणाचा बी टाईम झाला, मला वाटतं सातारा आल्याच्या नंतर जेवूया आणि आपण झोपूया. 23 नंबर दिलेले आपल्याला S1, 29 number होता जे बुक केलेलं होता, 29 नंबर होता जे S1 मध्ये होता स्लीपरमध्ये, पण 23 नंबर ही खाली होती. तर बस आता जेवण करायचं आणि मग बघूया काय होतं पुढे. तर स्वागत आहे तुमचं साताऱ्यामध्ये. स्टेशन क्रमांक 5 1 2 3 4 4वर आलेली आहे. मला वाटतं ते पलीकडलं बहुतेक मेन आहे आणि दुसऱ्या साईडचं जे स्टेशन आहे ते दाखवतो तुम्हाला. आता गाडी थांबली बघा, आहे का जस्ट. आणि मला वाटतं हे मेन स्टेशन आहे आणि दुसऱ्या साईडचं प्लॅटफॉर्म तुम्हाला दाखवल्यास मग म्हणतात हे तरी ठीक आहे, चांगलं लागले. मला वाटतं 1 2 3 4 प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर थांबले आणि मधात एक पटरी आहे. तुम्हाला पलीकडल्या साईडची दाखवतो कशी आहे ते. आणि हे प्लॅटफॉर्म नंबर 4, याच्यापेक्षा तर मानलेच नाही आपलं साध्या गावचं तरी स्टेशन चांगलं असून, सातारा इतका मोठा जिल्हा असून इतकंसं स्टेशन म्हणजे पलीकडे दाखवलं तुम्हाला, पण हे बघा स्टेशन कसं दिसायला लागले. मालगाड्या तर दिसल्या त्या, त्याच्यातल्या आता काय कोळसं घेऊन खाणार आहे का पूर्ण मालगाडीच आहेत बघा, हे का पलीकडे दिसायला तर तुम्हाला अंधारा दिसणार नाही, पण दोन पूर्ण मालगाडीत आणि प्लॅटफॉर्म कसं आहे बघा. मला पलीकडं डायरेक्ट उतरता येते काय नाही. प्लॅटफॉर्म मग 4 उठल्या, बाटली घ्यायला पाणी घ्यायला काहीच नाही. काय स्टेशन आहे, लय पाचचं स्टेशन आहे राव. वडापाव खाणार बी कसं खाणार आहे? पुण्या वाजता जवळपास 6 वाजता गाडी निघालते आणि 6 वाजता नाही 5 वाजता गाडी निघालते आणि 3 घंट्यानंतर गाडी थांबले तर असलं फालतू स्टेशनवर थांबले होते. आता हे साताराचं मेन स्टेशन आहे का ते मला माहीत नाही. पलीकडे सातारात लिहिले, पण अरे सातारा एवढा मोठा जिल्हा असून वडापाव सुद्धा खाल्लं नाही. मधामध्ये ते रेल्वेचे भेटायला लागले, पण बाहेरच्या साईडला पूर्ण म्हणजे काहीच नाही, काहीच लईच म्हणजे जेवणाऱ्याने कसं जेवायचं, मी ते जेवायला आणलं होतं. काय हे वेगळंच झालं राव, गाडी इतक्या लांबून यायला लागली आणि पूर्ण काहीच नाही याच्यावर. हे नवीन बनलं आहे का काय झालं काय माहीत, का हे पूर्ण लोडिंग अनलोडिंगसाठी बनलेलं आहे स्टेशन, काही कळणार ना काय नाही. पण जाऊ दे, आपल्याला तर आणलं आहे आपण जेवायला. समोसे मी तिथूनच घेतले होते पुणे स्टेशनहून. तर एकदम चांगला प्रवास चालू आहे, रेल्वेचा प्रवास एकदम सुखद प्रवास असते. आणि संध्याकाळच्या झाला पोलीस फोर्स लावलेला वाटतं, कारण दोघं चौघजण फिरायला लागले. तर लय लांबून आले गाडी, बापरे, दिल्लीहून कुठं वास्को the gamma 2100 kilometre छोटीच आहे. अरे सिटी वाजलेली आहे, म्हणजे गाडीचा टाईम झालेला आहे, निघायचा. दिला हॉर्न दिला, आपण स्लीपर आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये जाऊया. दिला, सगळेजण पळायला लागले मधामध्ये. तर जवळपास 2 मिनिटानंतर बरोबर आपले पिवळे सिग्नल दिले, गाडी निघायला लागले साताराहून. एकदम खराब वाटलं का गाडीच आपली रॉंग प्लॅटफॉर्मवर बसली. मला वाटते बहुतेक रॉंग प्लॅटफॉर्मवरच लागली गाडी, कारण एकही स्टॉल नव्हता पूर्ण. संध्याकाळ झाली, 8 वाजायला लागली, गाडी आधीच अर्धा घंटा लेट आहे. तर जायला लागली, आता निघाली गाडी. 1-2 मिनिटाच्या ब्रेकनंतर गाडी निघायला लागली. पॅसेंजर सगळे बसले, उतरले, मला कोणी दिसलं नाही. दोघं चौघजणं उतरले वाटतं, जास्त माणसं तर उतरले नाही. जायला लागलं, निघाली गाडी आपली सातारा जंक्शनहून. आणि संध्याकाळी बघण्यासारखं काही नाही आहे स्टेशनला. पुण्यामधून बाहेर थोडंसं निघाले नंतर थोडंसं माळ बीळ डोंगर बिंगर आले. पण ही जी जर्नी आहे पुणे टू गोवाची, ती तिकडल्या साईडला म्हणजे रत्नागिरी साईडनं ती बी जाऊया आपण. आता पावसाळ्यात जाऊया, उन्हाळ्यात तर काय नाही, सगळं वाहून गेलेले झाडं. ती बी बघण्यासारखी आहे. दिवसभर पूर्ण गाडी चालते आणि संध्याकाळच्याला आपल्याला रातच्याला बी असं काही दिसणार नाही. हे होतं सातारा रेल्वे स्टेशन, एकदम म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 4वर आले, आता काय म्हणणार बी नाही, गेलं जाऊ द्या. तर संध्याकाळच्या तुम्हाला काही दाखवण्यासारखं नाही. सकाळी आपण 6 वाजता बरोबर मडगावमध्ये पोहोचताना अशी मला अपेक्षा वाटते. आणि गाडी आधीच अर्धा घंटा लेट आहे. आता जाऊया, जेवण करूया, कारण भूक खूप जास्त लागले. आता सातारा रेल्वे स्टेशन गेलेलं आहे आणि जेवणाचा प्रबंध केलेला आहे. हे पुण्यामधून 2 समोसे आणि एक वडा आणि आईने घरून चपाती दिली, ते खाऊया आता आणि बघूया पुढलं स्टेशन कोणतं येते. खूप जास्त भूक लागलेली आहे. रात्रीचे 9 वाजायला लागले आणि भैयाचं भेळचंच कार्यक्रम चालू आहे, एकदम भारी लिंबू टाकून. टायमिंग कामाला टायमिंगची गरज नसते, बिझनेस चालूच असते रात्रंदिवस. एकदम भारी भेळ व्हायला लागली. जेवण झाले माझं आता आणि भेळवाले बाई आले, गेले भेळ. आणि आपलं स्लीपर क्लासचं सिटिंग, मधात एक सीट, त्यावरी एक सीट मधली आणि वरी एक सीट, अशी पूर्ण स्लीपर क्लासची आपली सिटिंग. गाडीच्या ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये पोलिसांची म्हणजे RPF जी रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आहे ते बी कंटिन्यू फिरत राहते. स्टेशनवर बघितलं साताऱ्यामध्ये 2-3 पोलीसवाले थांबले होते. आता जे दिल्लीमध्ये झालं, जे माणसं मेले पूर्ण ह्याच्यामुळं, त्याच्यामुळं लावले वाटतं, चमदून मेले, चंगराचंगरीमध्ये मेले 10-12 जण जेवढे बी होते, त्याच्यामुळं थोडंसं टाईट केलं आहे. मी लहान असताना फिरायचं, त्याच्यामध्ये ना आजच्या फरक मग खूप जास्त फरक झाला आहे. रेल्वेमध्ये सुधार करायला लागले. आणि जर रेल्वेमध्ये तुम्हाला कोणती कंप्लेंट करायची असले तर रेल मदत नावाची ॲप आहे जी प्ले स्टोअरला भेटते, त्याच्यामध्ये एकदम सोप्या प्रकारे तुम्ही एकदम कंप्लेंट करू शकता. आणि मला वाटतं जवळपास खूप लवकर त्या कंप्लेंट सॉल्व्ह होते. आता जवळपास जेवढे मी आजपर्यंत केले, आता खूप जास्त फास्ट प्रोसेस झालेली आहे. म्हणजे इंडियन जी रेल्वेज आहे ती दमादमानं सुधारायला लागलेली आहे. आता संध्याकाळी रेल्वे कंटिन्यू चालू आहे. बघूया पुढलं स्टॉप कोण देते. बहुतेक सांगलीच येणार आहे. सांगली का कोणतं मिरज येणार आहे. आता सातारा गेले आहे. स्वागत आहे तुमचं कराडमध्ये. जवळपास 1 ते 1.25, 1 सव्वा दीड घंट्यानंतर वापस कराडमध्ये आलेलं. आता हे तरी जरा चांगलं स्टेशन दिसायला लागले, लाईटिंग बीटिंग तरी लागले आता. नाहीतर साताऱ्यामध्ये तर अशा ठिकाणी थांबेल ती की पूर्ण कसं थांबते, जंगलामध्ये थांबले, फक्त अंधाराचा अंधार, काय लाईट लावली नाही. बहुतेक डेव्हलपमेंटमध्ये चालू होते. ते ही कराडचं स्टेशन आहे चांगलं, मला तर चांगलं दिसायला लागले. आणि आपली गाडी एकदम राईट, जे मी मागल्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागल्या स्टेशनला जशी कंप्लेंट केली, रेल्वेने ऐकली वाटतं मला बरोबर. ट्यूबच्या खालीच म्हणजे जे स्टेशन आहे मेनवर रूफ बनलेले आहे, त्याच्यामध्येच गाडीचे जे डबा आहे आपला ते थांबलेला आहे. बाकी समोर बी आहे, प्लॅटफॉर्म नंबर 2वर आहे ते, बहुतेक प्लॅटफॉर्म नंबर 1 आहे. म्हणजे 1, 2 आणि प्लॅटफॉर्म नंबर 3वर थांबलेली आहे आपली गाडी. हे कराडचं पूर्ण रेल्वे स्टेशन. आणि संध्याकाळचे 9:30 वाजले तर गाडी अजून बी लेटच आहे, अर्धा घंटाच लेट आहे. पुण्यामध्येच लेट होती गाडी. आणि आपलं जेवण झालेलं आहे एकदम निवांत. ज्या बी गोष्टी व्हायला लागल्या आता, म्हणजे <laughs> गाडी थांबायला लागली, चालायला लागली. आता हे दुसरा स्टॉप आहे. 5 वाजता, 5:30 वाजता गाडी निघाली. कुठून निघाली? पुण्यामधून निघाली, पुन्हा साताऱ्याला थांबली. साताऱ्याचं रेल्वे स्टेशन तुम्ही बघितलास, एक नंबर होतं आहे. त्यानंतर कराडला आली आता गाडी आणि कराडमध्ये गाडी थांबली. इथून निघान. जवळपास आपला मी सांगायचं राहिलं किती घंट्याचा प्रवास आहे. आता वाजायला लागले 5 ते 5, म्हणजे जवळपास 12-13 घंटे लागते. 600 किलोमीटर कवर करायला 12-13 घंटे लागते. एवढा टाईम <laughs> लावायला नाही पाहिजे. गाडी कुठून फिरून फिरून जाते. मडगावला जायचे. मडगावनं आपल्याला पुढचा काहीच प्लॅन नाही. मी कसल्याच कसल्याच प्रकारचा प्लॅन केला नाही की कुठून काय काय जायचं, काय नाही, काय नाही. आणि सगळे पोलीसवाले सगळे मलाच बघायला लागले, ही वापस काय करायला लागले ते. आयला निसनी व्हिडिओ काढावं का नाही राव, का हो? कळतच नाही मला. पण जाऊ दे, आपण आपलं काम करायचं आहे. ते का होत आहे ना गाडीनं. चला निघा, गाडी निघायचा टाईम झालेला आहे. गाडीमध्ये बसूया आपण. आणि निघाली गाडी, लगेच निघाली. समोर सिग्नल लागलं हिरवं. आपली गाडी सुटेल नाही तर. 2 मिनिटानंतर लगेच गाडी निघाली आणि पॅसेंजर यायला लागले तिकडून. बहुतेक अजून की कुठली तरी गाडी येणार आहे पाठीमागं. मग असं यायला लागली तर तिकडे प्लॅटफॉर्मवरून 5-1 मिनिटात बहुतेक येईन कुठली तरी गाडी. तर कराडचं बी चांगलंच होतं रेल्वे स्टेशन सातारापेक्षा, कारण सातारा <laughs> मला चौथ्या स्टेशनवर पाठवलं. तर हे चांगलं वाटलं मला, 3 नंबरच्या स्टेशनला थांबेल त्या गाडीनं. तर हे आलं आता मिरज जंक्शन. डायरेक्ट कराडून निघालते आपली गाडी 9:30 वाजता, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता 10:45 वाजायला लागले आणि गाडीला गर्दी जास्त आहे वाटतं, कारण बघा समोर माणसं यायला लागले. तर चांगलं स्टेशन आहे मिरज जंक्शनचं, कराड आणि साताऱ्यापेक्षा तर चांगलीच आहे.
गर्दी आहे राव, कसं काय गर्दी आहे? सगळे गोव्याला जायला लागले का एका दिवसात? सगळे ग्रुप ग्रुप म्हणून थांबले, सगळे गाडीचे लागले. <laughs> चांगलं स्टेशन आहे इथं. प्लॅटफॉर्म नंबर 1 वर गाडी आलेली आहे. रात्री 11 वाजता स्टेशननुसार खूप जास्त गर्दी आहे राव. याच्या अगोदरची एक 7 किलोमीटर अगोदर सांगली स्टेशन आलं होतं, पण तेवढी गर्दी नव्हती तेवढी. ओके, गाडी चालूच आहे, अजून थांबली नाही. अरे पुढे नाही यायला लागले गाडी. काय झालं, बरोबर स्टेशनला नाही आले वाटतं. टाईम बघू शकता 22 वाजून 41 मिनटं. ठीक काय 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 थांबव गाडी भाऊ, कुठं नेतो? नाही नाही, जनरल नाही. माणसं कसे पळायला लागले सगळे जनरल डब्यासाठी. आणि पोलीसवाले बी थांबले तर जास्त सिक्युरिटी आहे म्हणजे. थांबा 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 थांबा, उतरू द्या माणसाला. तर कर्जत जंक्शनवर आपले पुण्याचं जंक्शन आहे, त्याच्यासारखंच पूर्ण गर्दी वाटायला लागले. खूप चांगलं वाटलं थोड्या वेळानंतर बघितल्यानंतर, कारण पूर्ण पुण्यापासून सगळे स्टेशन येऊ लागले. सातारा झालं, सांगली झालं, कराड झालं, जे बी मधात अजून 2-4 स्टेशन होते ते एकदम सुके सुके जे होते. पण आता जरा माणसं बघितलं थोडं चांगलं वाटलं बघा, आहे का पूर्ण माणसं माणसं दिसायला लागले स्टेशनला, खूप चांगलं वाटलं राव. नाहीतर माणसं नव्हते कुठल्या स्टेशनला, काय कुठं नव्हतं, कुठं कुठं तर लाईट बी लावलेली नव्हती, काय लावलेली नव्हती. पण खूप चांगलं वाटलं, सगळे माणसं बसू लागले. आता सगळे गोव्याला जाणार आहे, कारण इथून पुढे कुठं जाते गाडी, गोव्याला जाते. या बाई इथं लिहिले बघा मिरज, मिरज जंक्शन. आता बाहेर काही तुम्हाला जाऊन दाखवत नाही, इथूनच दाखवतो तुम्हाला, थोडंसं समोरून दाखवतो. माणसं झोपले तर सगळे, गाडीचं जास्त हॉल्ट नाही, 2च मिनटं आहे. हे आहे मिरजचं बाहेर जाण्याचा रस्ता, मग बाहेर काही जाऊ शकत नाही, नाहीतर आपली रेल्वेच निघून जाईल. आलेलं आहे वास्को दी गामा हजरत निजामुद्दीन. गाडीचा नंबर किती आहे? 12779. वापस जायचा वास्को दी गामा म्हणजे पुण्याकडे जायचा, आणि हजरत निजामुद्दीन म्हणजे दिल्ली, दिल्ली ते पूर्ण गोव्याला जायचा. त्याचा आहे 80, किती 12780 आहे. आणि समोर पिवळी लाईट झालेली आहे, बहुतेक गाडी निघणं आता दी हॉर्न <coughs> पिवळी लाईट झालेली आहे. आणि संध्याकाळची जवळपास टाईम दाखवला तुम्हाला, जवळपास अर्धा ते 1 घंटा गाडीला लेट आहे, जास्त लेट नाही आहे, ठीक आहे, तेवढं चालतंय. पण इकडल्या साईडला जास्त ट्रॅफिक नाही राव, म्हणजे गाडीची ट्रॅफिक नाही, काही नाही. गाडी का म्हणून लेट व्हायला लागली? फक्त पुण्याच्या बाहेर निघाले जरा डबल लाईन व्हायला लागले तेव्हा एक ठीक आहे, लेट झाली असेल गाडी. पण इकडल्या साईडला लेट होण्यासारखं काय नाही, कारण मीच पहिल्यांदा आलो आहे, याच्या अगोदर कधी आलोच नव्हतं. सातारा, सांगली, कराड पहिल्यांदा मी स्टेशन बघितले, याच्या अगोदर कधीच बघितलं नव्हतं. पण जास्त गर्दी नाही, इथं गर्दी आहे ती मला खूप चांगलं वाटले. आणि पोलीसवाले बी थांबले तर खूप सारे स्टेशन बघितले, गर्दी नसू किंवा असो पोलीसवाले थांबले आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे जी की प्रत्येक स्टेशनला थांबायला लागले तर आणि जी हे करायला लागले, मदत करायला लागले सगळ्यांना, ही खूप चांगली गोष्ट आहे. आता सगळेजण पॅसेंजर उतरलेत आणि काही जण बसलेत. आता ही गोवा जाणार आहे, आपल्याला माहिती आहे, सगळेजण गोव्याले जेवढे ट्रिपवाले, मी एकटाच आहे. बाकी म्हणजे एकटे खूप जण आहेत, पण जास्त करून सगळे फ्रेंड्स आहे आणि फॅमिलीवाले जास्त जात नाही, तर म्हणजे जातात पण तेवढे जात नाही, तर फ्रेंड्सवाले आहेत. तर आता जेवण बिवण केलं, सगळं काय केलं, एकदम चांगला सुरळीत प्रवास चालू झाला. जवळपास सकाळी 6 वाजता आम्ही पोहोचताना कुठं स्टेशनला, मडगाव स्टेशनला. आणि तिथून पुढे काय प्लॅन आहे ते पुढे जाऊन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल कुठं जायचं, कुठं कुठं फिरायचं. तर जाऊया आता, झोपूया. तर गाडीनं दिला हॉर्न आणि लागली हिरवी लाईट आणि निघाली गाडी. दिला झटका, एकदम राईट टायमावर दिला गाडीनं झटका. एक 5-1 मिनटं गाडी इथं उभा राहील. निघाली गाडी आपल्या कराड जंक्शन, कराड नाही मिरज जंक्शन, कराडच म्हणायला लागलो मी, कराड तर गेलं स्टेशन. चांगलं स्टेशन आहे, मला आवडलं. आणि <laughs> डोमिनोजवाला सगळ्याला ऑर्डर देत फिरायला लागले, बहुतेक त्याचे 2-3 ऑर्डर राहिले असते. मिरज चांगली मोठी शहर आहे वाटतं, कारण सांगलीला जेवढं मोठं स्टेशन नव्हतं त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं मिरज जंक्शनला होतं. आता याच्यानंतर काही समोर स्टेशन मोठे नाही आहे, जाऊया. हां, तर गुड मॉर्निंग सर्वांना. डायरेक्ट गोव्यामधून आता सकाळी गाडी क्रॉस झालेली आहे गोव्याला. रातभर कर्नाटक जवळपास मी जेव्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवत असेल तेव्हा कर्नाटकमध्ये गाडी घुसली होती. ही पूर्ण गाडी कर्नाटकमध्ये येते, डायरेक्ट गोवामध्ये जाते. दुसरे बी अजून मार्ग आहेत, 2-4 मार्ग आहेत जे रत्नागिरीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र चालते, त्यानंतर गोव्यामध्ये जाते. तर आता पूर्ण आपली गाडी रात्री 11:30 वाजता राईट रोमिंग लागली. मला मॅसेज आला होता की कर्नाटकमध्ये तुमचं स्वागत आहे. कर्नाटकमध्ये जायचं नव्हतं आपल्याला, पूर्ण गाडी आपली कर्नाटकमधून आलेली, जी की कर्नाटकमधून जवळपास सकाळी 5-5:30 वाजता वापस निघाली, जी गोव्यामध्ये एंटर झाली. दूधसागर वॉटरफॉल आहे तिथं हे गेले ते आणि गाडी लगेच हॉर्न मारली. ही आहे चर्च, कोणतं तरी त्रिवांडरम कुठलं चर्च आहे, इथं नाव बी लिहिलं आहे बघा. अच्छा, सावडे काय कुडचडे किंवा सारवडे जे बी आहे तिथं गाडी थांबली होती आणि गाडीने लगेच हॉर्न दिलेला आहे. गाडी लगेच निघाली. 1-2 मिनिटाचा हॉल्ट आहे वाटतं, इथं जास्त टाईम नाही. आणि मॅडम बी सकाळी सकाळी सिग्नल द्यायला लागले. जवळपास गाडी अर्धा घंटा लेट चालत, जास्त टाईम नाही. आणि गाडी लगेच निघाली बघा, टाईम नाही लावला, लगेच गाडीमध्ये बसूया, नाही तर जाईन आपली गाडी. गाडी लगेच थांबली आणि लगेच निघाली. ते चांगलं स्टेशन दिसायला गोव्याचं. प्लॅटफॉर्म नंबर 1 वर थांबली होते वाटतं.
आता रेल्वे स्टेशन आलं आहे आणि पूर्ण गाडी खाली व्हायला लागली. बघू शकता कोणी दिसणार झालं गाडीमध्ये. जे बी सगळे पॅसेंजर होते ते सगळे <laughs> गोव्यामध्येच उतरणार होते, म्हणजे मडगावमध्ये. सगळी गाडी खाली व्हायला लागली. आता जाऊया स्टेशनवर. सगळी गाडी खाली झाली, मडगावलाच खाली झाली. बघू शकता सगळेजण उतरायला लागले. पूर्ण गाडीच खाली झाली राव इथं, आहे का? पूर्ण जेवढे माणसं दिसायला लागले, मला वाटतं लास्ट स्टॉप आहे असंच वाटायला लागले का नाही, पण नाही, लास्ट स्टॉप नाही, त्याच्या समोरचा लास्ट स्टॉप आहे वास्को द गामामधलं. टाईम झाला जवळपास 6 वाजून 30-32 मिनटं व्हायला लागले. गाडीचा पोहोचायचा टाईम होता 5:50चा टाईम होता, म्हणजे जवळपास 40-45 मिनटं गाडी लेट झालेली आहे. इथं काहीतरी काम चालू होतं मडगावच्या अगोदरच, अर्धा घंटा तिथंच लावला, कारण काहीतरी काम चालू होतं. डबल पटरी बनायला लागली ना इथं, म्हणजे डबल पटरी आहे, त्याच्या अगोदरच कुठेतरी काम चालू होतं वाटतं. तर पूर्ण बघा मडगावचं स्टेशन तुम्हाला बाहेरून पण दाखवतो. सध्या हेच बघून घ्या, चांगलं स्टेशन बनवलेलं आहे, कारण यात्री खूप जास्त येत राहतात. मेन स्टेशन आहे आणि जेवढे माणसं आहेत तेवढे सगळे खाली उतरायला लागले. जवळचे सकाळचे 6:30 वाजलेत आणि अजून बी अंधारच आहे. धुकं पडले बाहेर पलीकडे साईडला बघितलं मी तर प्लॅटफॉर्म तर मोठं दिसायला लागले, कारण 2-4 पटऱ्या पलीकडे मला दिसल्या, म्हणजे 2-4 प्लॅटफॉर्म तरी असतील पलीकडे. ही निघाली आपली गोवा एक्सप्रेस, तिच्या पुढचं शेवटचं स्टॉप आहे, जवळपास 10 किलोमीटर आहे वास्को the gamma. लांबून आली, खूप लांबून आली, जवळपास दिल्लीहून आली ती निजामुद्दीन आणि जायला लागली वास्को the gamma. शेवटचा स्टॉप, पुढलाच शेवटचा स्टॉप आहे हा मडगाव आहे. मडगावच्या नंतर एक 10 किलोमीटरमध्ये असते. हे जवळ आता जाणारे रहिवासी असतील, मला वाटते सगळे रहिवासी असतील जे प्रॉपर गोव्यामधले राहणारे असतील, बाकी तर सगळे टुरिस्ट माणसं आहे, सगळे इथेच उतरले. तर टाईम झाला जवळपास 6:30 6:45 वाजायला लागले आणि आता बाहेर जाऊन तरी काय करू मी रेल्वे स्टेशनच्या, म्हणून इथेच बसलो आहे. ट्रेन निघून गेलेली आहे. जवळपास ट्रेन किती लागले, मी 5 वाजता निघाली गाडी आणि इथे 6, 6:30ला सुटली, म्हणजे 12-13 घंटे, 13 13.5 घंटे लागली ट्रेनला यायला. आणि वय मडगावचं एकदम नॉर्मलचं स्टेशन आहे, चांगलं वाटलं मला. आता स्टेशनच्या थोडंसं मी बाहेर साईडला येऊन बसलो, इथं लिहिलेलं बघा I love Goa, तिथं येऊन बसलेलं आहे. थोडंसं गर्दी इकडे कमी, तिकडे खूप जास्त गर्दी होती, म्हणून इकडे जरा शांत वातावरणात बसलो. आणि धुकं बी पडले बाहेर, बघू शकता तुम्ही पूर्ण. आणि हे नारळाची झाडं तर म्हणजे जेवढं दमट वातावरण आहे तेवढ्या दमट वातावरणामध्ये तुम्ही ऑल ओव्हर the India जिथं बी जाता तिथं तुम्हाला दिसणार गोव्यामध्ये किंवा आसपासचे जे समुद्रापाशी आहेत ते जिथं दमट वातावरण आहे तिथं तुम्हाला नारळाचे झाड दिसणार. नारळाची इतका सुपारीचे नारळाचेच आहेत मला तर वाटायला लागले, कारण फेमसच आहे पूर्ण गोवा त्या नारळाच्या झाडाच्या रोडासाठी. काय फरारा काहीतरी असं त्या रोडचं नाव आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. पण हे काय असं मडगावचं जे स्टेशन आहे ते खूप चांगलं वाटायला लागलं मला तर. सकाळ सकाळी गोव्यामध्ये एकदम दमट वातावरण आहे.
बघूया आता काय करायचं, इथं राहायचं साऊथ गोवामध्ये राहायचं का वरी नॉर्थ गोवामध्ये जायचं. अजून बुकिंग नाही केलेली मी कुठल्याही प्रकारची. जर आता बाहेर जाऊन बुक करणार आहे. स्कूटीचं काय ते बघावं लागणार आहे. स्कूटी खूप जण म्हणते स्कूटी घे स्कूटी घे, काय 300-400. बघूया काय प्लॅन बनतंय. इथं आज इथं राहायचं आहे का इथून अजून पुढे प्रवास करायचा आहे. आता सध्या तरी बाहेर खूप जास्त गर्दी आहे आणि इतक्या सकाळी बाहेर जाऊन मी काय करणार आहे, कारण दुकान बिकानं बी उघडले नसते, उघडे पण असते ना, असं काय नाही, कारण टुरिस्ट खूप जास्त येते ना. पूर्ण गाडी खाली झाली इथं कुठं गोव्याच्या मडगाव स्टेशनला खूप जास्त, म्हणजे पूर्ण गाडी एक प्रत्येक डब्यामध्ये 2-3च जण राहत आहेत, एवढे माणसं असतील. माझ्यामध्ये गाडी काय एक 10-15 किलोमीटर समोर गेली आणि तिथं बी लास्ट स्टॉप आहे. आपलं लास्ट स्टॉप तर मडगावच आहे. आणि बाई आरडायला लागली आपली, चालू झाली कोणती गाडी येणार आहे. तिला खेद झाला म्हणजे कुठली तरी गाडी <laughs> कॅन्सल झाली मुलाली. तर बघूया काय होते समोर, तुम्हाला सांगतो. माझ्या पाठीमागं मडगावचं जे स्टेशन आहे ते दाखवतो तुम्हाला पाठीमागं. एकदा बाहेरून थोडंसं चांगलं वाटायला लागले, एकदम गोव्याची फिलिंग द्यायला लागले. आणि ते मधात एंट्रीचं आणि एक्झिटचं पॉईंट खूप चांगलं स्टेशन आहे, मला तर आवडलं. पूर्ण गोव्याची वाईब द्यायला लागले. आणि सकाळी आता दिवस पण झालेला आहे, सकाळचे 7, 7:15 वाजायला लागले. आणि गाडीची पार्किंग बघा, सगळे टॅक्सी उभा राहिलेले इथं. पण पार्किंग मोठी आहे रेल्वे स्टेशनची नियमानुसार. सगळ्या गाड्याची जेवढे बी पार्किंग आहे ती खूप मोठी आहे. आणि टॅक्सीवाले सगळेजण थांबले तर कुठं जायचं कुठं जायचं विचारायला लागले. तर बघूया, अजून तिकीट कुठल्याचं बुक केलं नाही मी, हॉस्टेलचं करणार आहे जिथं डॉर्मेटरी सिस्टम आहे, म्हणजे एक बेड दिला जातं. तर अजून कसल्या प्रकारचा प्लॅन आहे आपल्याला, इथून कुठं जायचं. साऊथ गोवा आणि नॉर्थ गोवा असे दोन प्रकारचे भागामध्ये डिवाइडलेलं आहे हे गोवा. तर बघूया आपण कुठल्या ह्याच्यामध्ये जाऊ. साऊथ गोवामध्ये इथं राहणार. आता सध्या मडगाव आहे साऊथ गोवामध्ये, त्यानंतर आपल्या पणजीच्या साईडला म्हणजेच वरी नॉर्थ गोवाला जायचे, हे साऊथ गोवा आहे. साऊथ गोवा असं म्हणतात की एकदम शांत शांत वातावरण आहे. आणि स्कूटी इथं रेंट भेटते जे की किती 400-500 रुपयापासून स्टार्ट होते. बघूया त्याचे प्राईस काय काय स्कूटीवर आहे. जर स्कूटी एकदम रेटमध्ये मला जर आवडली, म्हणजे रेटमध्ये बसत असले तर मी वरी नॉर्थ गोवाला <laughs> जाईन, कारण इथं आणि स्टेशन मला वाटतं गाडी वापस इथूनच पकडावं लागेल, कारण मडगाव हे मेन जंक्शन आहे पूर्ण गोव्यामधलं. जंक्शन म्हणजे मेन रेल्वे स्टेशन आहे पूर्ण गोव्यामधलं. तर जाऊया बघूया बाहेर आपल्याला काय भेटतंय का नाही. सकाळी सकाळी मला वाटतं दुकान उघडले असेल, कारण 7, 7:15 झाले. गाडी आपली 6 ते 6ला आलते, अर्धा घंटा एक अर्धा पाऊण तास मी मधामध्येच बसलो होतो. बाहेर येऊन तरी काय करावं म्हणलं. आता झाले. आणि पूर्ण जास्त करून आता मी सकाळपासून बघायला लागलो तर पूर्ण म्हणजे धुकं धुकायचं आहे एकदम. आता पुण्यामध्ये कसं गरमी होऊ लागली किंवा महाराष्ट्रात कशी गरमी व्हायला लागली, पण तेवढं काही गरमीशी असं मला काही जाणवत नाही, कारण पूर्ण समुद्रापाशी आहे आणि पूर्ण दमट वातावरण आहे. असं चिपचिप व्हायला लागले तोंडाला. आता सकाळपासून तोंड धुतलं ना तर चिपचिप व्हायला लागले, कारण समुद्रापाशी आहे ना पूर्ण गोवा. तर जाऊया बाहेर, बघूया काय जुगाड भेटते नाही भेटते, काय इथंच हॉस्टेल करून इथंच राहायचं, काय होतंय नेमकं बघूया, जाऊया बाहेर. काय करूया, हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. हा पूर्ण व्हिडिओ पुणे ते मडगावपर्यंत होता, जे की गोव्यामध्येच येते. मडगाव हे पूर्ण राजधानी नाही आहे, म्हणजे जे कॅपिटल म्हणते त्याला ते नाही आहे, ते पणजी आहे कॅपिटल, म्हणजे राजधानी म्हणा, राजधानी काय म्हणते त्याला, जिल्हा विसरून गेलो. महाराष्ट्राची कसं मुंबई आहे, राजधानीच म्हणते वाटतं बहुतेक. हो, राजधानीच म्हणते वाटतं. तर महाराष्ट्राची कशी मुंबई, तशी गोव्याची पणजी आहे. आणि गोवा आणि महाराष्ट्र एकत्र समजलं जातं, म्हणजे राजकारणात म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये. कारण हां, वेगवेगळे राज्य आहेत, पण त्याचा कारभार बहुतेक महाराष्ट्र सांभाळत आहे. कारण तुम्ही सिमी येताना बी त्याच बघा येते महाराष्ट्र आणि गोवा. तर स्वागत आहे तुमच्या गोवामध्ये. आता हे मागं अजून एक रेल्वे यायला लागले, तर आता रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो, बघूया स्कूटी रेंट भेटते का नाही. तर हा व्हिडिओ पण ठेवूया, कारण ह्याच्या दिवसभर आता पुढे काय होणार आहे तो पुढला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर हा व्हिडिओ पण ठेवूया. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका, कारण अशाच वेगवेगळ्या ठिकाणी मी जात राहतो. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि समोरच गाडी यायला लागली, मालगाडी आहे की कुठली आहे काय माहीत. अरे, इंजन आहे, फक्त फक्त इंजन जायला लागलं. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा प्रवासी अजय आणि जय महाराष्ट्र, जय गोवा.